नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीचे ब्रेड पॅटिस कसे करायचे ते मी दाखविणार आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी चार लहान बटाटे स्वच्छ पाणी धुवून घेतले, नंतर पाण्यामध्ये उकडून घेतले, नंतर सालं सोडून कुस्करून घेतले. इथे अर्धा लहान कांदा बारीक चिरून घेतला आहे, पाच सहा लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, पाच सहा कढीपत्त्याची पाने घेतलेली आहेत. तर कृतीला सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम मी लसूण, हिरव्या मिरच्या, आलं, कोथिंबीर आणि कढीपत्त्याची पाने मी मिक्सरमधून वाटून घेणार आहे. तर हे बघा, मी इथे मिक्सरमधून वाटून पेस्ट करून घेतलेले आहे. हिरव्या मिरच्या, आलं, लसूण, कोथिंबीर, कढीपत्त्याची मी मिक्सरमधून वाटून पेस्ट करून घेतलेली आहे. तर इथे मी गॅसवर टोप गरम करत ठेवला होता, तो गरम झालेला आहे. आता मी दोन चमचे तेल घालत आहे. तेल थोडं गरम होऊ देऊया आपण. आता मी पाव चमचा मोहरी घालत आहे, पाव चमचा जिरं घालत आहे, दोन चिमूट हिंग घालत आहे. आता मी हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीरची पेस्ट जी केली आहे ती मी घालत आहे. आता मी मिश्रण एकजीव करून घेत आहे. आता मी कांदा घालत आहे. मिश्रण एकजीव करून घेते. कांदा छान मऊसर झालेला आहे. आता मी उकडलेला बटाटा घालत आहे. मिश्रण छान एकजीव करून घेत आहे. हळद घालत आहे पाव चमचा, अर्धा चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता मिश्रण छान मी एकजीव करून घेत आहे. आपली बटाट्याची भाजी छान तयार झालेली आहे. आता मी गॅस काढत आहे आणि आता ही भाजी मी थंड होऊ देणार आहे. तर बटाट्याची भाजी थंड होईपर्यंत मी मिश्रण करून घेत आहे. इथे मी एक कप बेसन घेतलं आहे, दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि पाव चमचा मीठ घेतलेला आहे. तर कृतीला सुरुवात करूया आता आपण. इथे मी एक टोप घेतला आहे. टोपामध्ये मी बेसन घालत आहे, नंतर तांदळाचं पीठ घालत आहे आणि मीठ घालत आहे. आता मावेल तितकं आपण पाणी घालायचं आहे आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे.
मावेल तितकं आपण पाणी घालून मिश्रण एकजीव करून घेऊया आपण. तर मावेल तितकं पाणी घालून मिश्रण छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता तर इथे मी दोन ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. आता मी दोन्ही ब्रेडच्या अशा चार बाजूने अशा ज्या कड्या आहेत त्या मी सुरीने कापून घेणार आहे. तर हे बघा, मी ब्रेडच्या चारी बाजूच्या अशा कडा मी कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या कडा मी बाजूला ठेवत आहे. तर कडा काढलेल्या अशा ह्या ब्रेडच्या स्लाइस आहेत. तर त्याच्यापैकी एका ब्रेडच्या स्लाइसवर आपण बटाट्याची भाजी पसरून घ्यायची आहे. तर ह्या एका ब्रेडच्या स्लाइसवर आपण बटाट्याची भाजी अशी पसरून घ्यायची आहे. व्यवस्थित पसरून घेऊया. असे चमच्याने आपण पसरून घेऊया व्यवस्थित. तर हे बघा, ह्याच्यावर मी बटाट्याची भाजी छान पसरून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर मी आता दुसरी स्लाइस अशी ठेवत आहे. आता आपण तर इथे मी गॅसवर कढईत तेल गरम करत ठेवलं होतं, ते गरम झालेलं आहे तेल. आता आता आपण हे बेसन पिठात ब्रेड पॅटीस असं बुडवायचं आणि आणि अलगद तेलामध्ये सोडायचं आणि छान तळून घ्यायचं आपण. तर ब्रेड पॅटीस आपला छान तळला गेलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि ब्रेड पॅटीस मी तव्यावर काढून घेते. आता उरलेले ब्रेड पॅटीस अशाच पद्धतीने करायचे आपण. तर माझे सगळे ब्रेड पॅटीस करून झालेले आहेत. तर ब्रेड पॅटीस अशाच पद्धतीने महाराष्ट्रात करतात. तर हा ब्रेड पॅटीस टोमॅटो केचपसोबत खातात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.